पुढची बातमी पाहूया. या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला घवघवीत यश मिळालेलं आहे. बहुमत मिळालं तरीही मात्र मंत्रिमंडळ विस्तार नाही. हरलो जिंकलो तरी बॅलेटवर निवडणुका घ्या अशी मागणी Aaditya Thackeray यांनी केलेली आहे.
की आज कदाचित पहिल्यांदा असं आम्ही पाहतोय की एवढं बहुमत मिळाल्यानंतर, मग ते EVMचं असेल, ते निवडणूक आयोगाने दिलं असेल, मुख्यमंत्री निवडायला एवढे दिवस लागले, ते झाल्यानंतर कॅबिनेट एक्सपॅन्शनला दिवस लागले, आता खाती वाटप त्याच्यावरनं नाराज नाट्य सुरू होईल, त्याच्यावरनं फंडाचं वाटपवरनं नाराज नाट्य सुरू होईल. आणि महत्त्वाची गोष्ट हेच राहते की खाती कुठची मिळावी, कशी मिळावीत, हे आत्तापर्यंत व्हायला पाहिजे होतं. कॅबिनेट एक्सपॅन्शन होऊन देखील, विस्तार होऊन देखील 48 तास होऊन गेलेले आहेत, अजूनही खात्यांचा अतापत्ता नाही आहे, काही काही लोक तर गायबच झालेत. EVM बद्दल आमचं स्पष्ट मत आहे, जेव्हा जिंकलो होतो तेव्हा पण मत आहे आणि जिथे हरलो आहोत तिथे पण मत आहे की बॅलेट पेपरवर निवडणुका झाल्या पाहिजेत. EVMमध्ये आम्ही हॅकिंग नाही बोलणार, पण प्री लोडेड प्रोग्राम असतो, अनेक गोष्टी आहेत. आणि जर हे होत नसेल तर VVPAT पूर्ण आम्हाला मोजू द्या ना, क्रॉस चेकिंग करू द्या. का रिटर्निंग ऑफिसर्स आमच्या अनेक आमदारांना सांगतात की तुम्ही क्रॉस चेकिंग करू शकत नाही. मार्केटवाडीचा जो विषय आहे तिथे देखील जिंकलेले आमदार सांगतात की त्यांना बॅलेट पेपरवर पाहिजे, हरलेले नाही, जिंकलेले सांगतायत. सोयाबीनचं असेल किंवा कापसाचं असेल, सोयाबीनचं तर आम्ही जाहीरच केलं होतं की 7,000 मिळालं पाहिजे. आज आपण पाहतोय की महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, कुठे ना कुठेतरी न्याय मिळणं गरजेचं आहे. ह्या सरकारकडे जे बहुमत त्यांनी प्राप्त केलेलं आहे, बहुमताच्या ताकदीवर असो किंवा केंद्र सरकारच्या ताकदीवर असो, शेतकऱ्यांना मदत ही झालीच पाहिजे.